नमस्कार मित्रांनो, तर आजचा दिवस खूप मोठा आहे. आज होत आहे, हे बघा, हे बघून तुम्हाला कळालंच असेल की आज काय आहे. आणि इकडं पण बघा, तर आज आहे राज वॉशिंग सेंटरची भव्य दिव्य ओपनिंग. तर आज आम्ही सगळे टेन्शनमध्ये आहोत आणि आमच्या मनामध्ये एक अशी उत्सुकता पण आहे की आपलं तीन वर्षामध्ये आपण एवढं ग्रो झालो. तर चला मित्रांनो, बघू काय काय होते आजच्या दिवशी. त्या साईडला स्टेजचं काम चालू आहे. एक प्रॉब्लेम काय होला मित्रांनो, जे आपले गेस्ट आलेले आहेत त्यांना आपले लातूरचे जे आहेत मुलं, जे काही त्यांचे फॅन आहेत, ते त्यांना उगा कॉल लावून त्रास दिलेत आणि त्यांना त्यांच्या हॉटेलचा पत्ता मागायलेत की आम्ही तुमच्या हॉटेलला येतो, फोटो द्या, आम्ही तुम्हाला गिफ्ट देतो. पण असं दुसऱ्यांची प्रायव्हसी डिस्टर्ब करायची नसते मित्रांनो.
ही पद्धत झाली का बघा.
हो का, कॉल बघा फक्त, हे बघा कॉल, एवढे कॉल. मित्रांनो, इथं फायनल डीजे आलेला आहे आणि इथं स्टेज पण कंप्लीट झालेलं आहे. हे बघा कोटिंग म्हणजे बॅनर, आणि इकडं सगळे डिस्कशन चालू आहे वरच्या साईडला, तुम्हाला मधून दाखवतो. फुल तयारी चालू आहे इथं, बघू शकता हो. असली गर्दी आता इथं पडणार आहे बघा.
माहिती विचारा, कॉल करा, संपर्क साधा. आपला मराठी माणूस आहे, काळ्या मातीतला आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे.
खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आयोजकांच्या वतीने मी हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. बरोबर ना? आमचे सगळे लातूरकर इतके चांगले आहेत ना, एकदा कलाकाराला प्रेम द्यायचं ठरवलं की देतात. तसं राज फोम वॉशिंग अँड कोटिंग कंपनीवरती प्रेम देत आहात.